सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले. शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील घटक अकरावा कोनांचे प्रकार व उपयोजन या घटकावरील जे उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचा सराव मुलांना आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थ्यांनो, या वर्षीपासून नवोदय पुस्तकातील प्रत्येक पाठाखाली उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न देण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी प्रश्नांची पातळी जरी उच्च असली परंतु ते जर आपण स्टेप बाय स्टेप सोडवत गेलो तर ती ही उदाहरणं देखील मुलांना खूप सोपी आहेत. चला विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न या ठिकाणी आपण पाहूया. पहा, उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न सरावासाठी. प्रश्न क्रमांक एक, सोबतच्या आकृतीतील कोनाचं माप पुढीलपैकी कोणतं असू शकेल? पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी एक कोनाची आकृती या ठिकाणी दिलेली आहे आणि या कोनाचं जे माप आहे म्हणजेच कोन हा किती अंश मापाचा असू शकेल हे मुलांना आपल्याला ओळखायचं आहे. आणि या ठिकाणी <clears throat> ह्या ज्या आकृतीचं आपण आकृतीत असा जो कोन दिसतोय तुम्हाला कोन ए बी सी, या कोन ए बी सीचं माप किती असेल हे मुलांना आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. पहा, या ठिकाणी पर्याय दिले. पर्याय नंबर ए पंच्याहत्तर अंश, पर्याय नंबर बी नव्वद अंश, पर्याय नंबर सी एकशे पाच अंश आणि पर्याय नंबर डी एकशे पंधरा अंश. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या कोनाचं माप काय असू शकतं हे तुम्ही ओळखायचं आहे, अंदाज करायचा आहे आणि या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर चॅटमधील मुलांना तुम्हाला पाठवायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या आकृतीचं निरीक्षण करा. या ठिकाणी हा जो कोन ए बी सी तुम्हाला दिसत आहे विद्यार्थ्यांनो, या कोन ए बी सीचं माप किती असू शकतं हे पुढे दिलेल्या पर्यायातील ओळ पर्यायामधून ओळखायचं आहे आणि आलेलं उत्तर विद्यार्थ्यांना तुम्ही चॅटच्या माध्यमातून पाठवायचं आहे. पहा, या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर दिलेली आहेत. आता या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असू शकतं हे आता आपण समजून घेऊया. या ठिकाणी या कोनाचं कोणतंही माप या ठिकाणी लिहून दिलेलं नाही, कारण सर्व आकृत्यांमध्ये कोनाचं माप या ठिकाणी लिहिलेलं असतं. तर या ठिकाणी या कोनाचं माप दिलेलं नाही, परंतु आपल्याला सांगायचं या कोनाचं माप इतकं असू शकेल, त्यासाठी चार पर्यायाचा वापर आपण करू शकतो. पहा विद्यार्थ्यांनो, पहिला जर पर्याय पाहिला आपण, आपण डी पर्याय पाहू सर्वप्रथम विद्यार्थ्यांनो. डी पर्यायामध्ये सांगितलं एकशे पंधरा अंश. तर पहा एकशे पंधरा अंश म्हणलं तर अशा पद्धतीचा कोन तयार होईल आणि हा विशाल कोन असणार आहे. कारण विद्यार्थ्यांना आपण अभ्यासलेले कोनाच्या प्रकारामध्ये आपण पाहिले की ज्या कोनाचं माप नव्वद अंशापेक्षा जास्त अंश मापाचं असतं त्याला विशाल कोन म्हणतात आणि विशाल कोन अशा पद्धतीचे असतात हे आपण पाहिलेले. तर हा कोन या पद्धतीचा नाही, म्हणून पर्याय नंबर एकशे पं डी एकशे पंधरा अंश हे या कोनाचं माप नसणार. त्यानंतर पर्याय नंबर सी मध्ये दिले एकशे पाच अंश. तर एकशे पाच अंशामध्ये देखील मुलांनो या ठिकाणी हा कोन जो आहे हा कोन अशा पद्धतीने तयार होणं आवश्यक होतं. तर या ठिकाणी देखील हा विशाल कोनच होतोय आणि या ठिकाणी दिलेली आकृती आपल्याला जी प्रश्नात आकृती दिली ही आकृती काही विशाल कोनाची नाहीये, म्हणून मुलांनो या ठिकाणी पर्याय नंबर सी हा देखील मुलांनो बाद होणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर बी पाहूया. बी मध्ये दिले नव्वद अंश. तर नव्वद अंश म्हणजे त्या ठिकाणी काटकोन तयार झालेला पाहिजे. पहा या ठिकाणी असा काटकोन म्हणजे नव्वद अंशाचा कोन तयार झाला असेल तर काटकोन अशा पद्धती अशा पद्धतीने तयार होतो. ही आडवी रेषा, ही उभी रेषा. परंतु या ठिकाणी पहा काटकोन तयार झालेला नाही. काटकोन तयार व्हायचा असता तर इथून स्ट्रेट रेषा पाहिजे होती, मग तेव्हा काटकोन झाला असता. आणि म्हणून मुलांनो या ठिकाणची आकृती ही नव्वद अंश मापाची काटकोन देखील नाहीये विद्यार्थ्यांनो. तर या ठिकाणी ही जी आकृती आपल्याला दिसते विद्यार्थ्यांनो, ही आकृती लघुकोनाची आकृती दिसते आणि लघुकोनाचं माप विद्यार्थ्यांनो आपण पाहिलेलं आहे. लघुकोन हे शून्य अंशापेक्षा मोठे ते नव्वद अंशापेक्षा कमी या अंश मापाचे असतात आणि या ठिकाणी हे माप देखील नव्वद अंशापेक्षा कमी अंश मापाचं आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पंच्याहत्तर अंश म्हणजेच पर्याय नंबर ए हे या कोनाचं माप विद्यार्थ्यांनो असणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला ही उदाहरणं सोडवता आली पाहिजे. तर या ठिकाणी फक्त आपल्याला निरीक्षण करून अंदाजावरून या प्रश्नाचं उत्तर शो सोडवायचं होतं. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर खिल्लारे, महारुद्र, तसेच अनुजा बोर्डे, मयूर पाटील, आरोही, मयूर सोनार, त्यानंतर श्रेयस गीते, तसेच मयुरेश कंसे, त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजळा, त्यासोबत सलोनी, आदिती पवार या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. वेदिकाचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हे उत्तर काढत असताना या ट्रिक्सचा आपण वापर करून मुलांना या प्रश्नांचं उत्तर काढायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसऱ्या प्रश्नाकडे आपण जाऊया. दुसऱ्या प्रश्नाकडे जाण्यापूर्वी सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की जे विद्यार्थी अजून आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नाही त्यांनी माझा हा जो तुम्हाला पहा स्क्रीनवर जो नंबर दिसतोय चौऱ्याण्णव झिरो तीन अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव त्रेपन्न या नंबर विद्यार्थ्यांनी त्याचं नाव, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा ही जी माहिती आहे ही माहिती माझ्या व्हॉट्सअप नंबरला पाठवायची आहे आणि तुम्हाला त्यानंतर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घेण्यात येईल. त्यानंतर तुम्हाला तासिकेच्या सर्व लिंक या ठिकाणी वेळेवर मिळतील. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी मयुरेश कनसे याचा एक प्रश्न आहे की एकोणनव्वद अंश मापाचा कोन हा कोणत्या प्रकारचा कोन असेल? चला विद्यार्थ्यांनो, चॅटमध्ये उत्तर पाठवायचे. मयुरेशने या ठिकाणी एक प्रश्न विचारला आहे की नव्वद अंश मापाच्या कोनाला काय म्हणतात? सॉरी, एकोणनव्वद अंश मापाच्या कोनाला काय म्हणायचं? चला विद्यार्थ्यांनो, चॅटमध्ये तुम्हीच उत्तर पाठवायचं आहे. ज्या कोनाचं माप एकोणनव्वद अंश आहे हा कोनाचा कोणत्या प्रकारचा कोन असतो? चला या ठिकाणी पहा, आदितीने योग्य उत्तर पाठवलंय की लघुकोन. मयुरेश या ठिकाणी लक्षात घे, लघुकोन असतो शून्य अंश मापापेक्षा मोठा आणि नव्वद अंशापेक्षा लहान. मग एकोणनव्वद हे नव्वद अंशापेक्षा लहान आहेत ना, मग तो देखील लघुकोनच असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया. पहा, आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तर पहा, दुसरा प्रश्न काय सांगतोय आपल्याला? सोबतच्या आकृतीत क्यू हा शिरोबिंदू असलेले किती कोन आहेत? पहा मुलांनो, या ठिकाणी एक आकृती काढलेली आहे आणि त्या आकृतीमध्ये एक क्यू हा शिरोबिंदू आहे. पहा, या ठिकाणी हा क्यू शिरोबिंदू आपल्याला दिसत आहे आकृतीमध्ये. तर हा क्यू शिरोबिंदू असणारे किती कोन आपल्याला दिसतात? तर मुलांनो, या ठिकाणी या अक्षराला देखील आपण एक नाव देऊया. हा जो बिंदू याला बी नाव देऊया. मग आता पहा, या ठिकाणी जे कोन तयार झालेत, कोणते कोन तयार होतात? बी कोन बी क्यू पी. पहा, कोन बी क्यू पी हा कोन दिसला मुलांना तुम्हाला? पहा, हा कोन या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. मी वेगळ्या रंगाचा पेन घेऊन या ठिकाणी हा कोन तुम्हाला दाखवतोय विद्यार्थ्यांनो. पहा, हा कोन दिसला, हा कोन या ठिकाणी तयार झालेला आहे. त्यानंतर अजून क्यू शिरोबिंदू असणारा अजून एक कोन दिसतोय, कोन पी क्यू सी. पहा, कोन पी क्यू सी हा आकार दिसतोय विद्यार्थ्यांना तुम्हाला. तर या ठिकाणी पहा, कोन पी क्यू सी अशा पद्धती कोन पी क्यू सी हा कोन या ठिकाणी तयार झालेला आपल्याला दिसत आहे. आणि त्यासोबत अजून एक कोन या ठिकाणी तयार झालेला मुलांना दिसतोय, तर तो कोन म्हणजेच कोन बी क्यू सी. पहा, या ठिकाणी लाल रंगाने हा मोठा तयार झालेला कोन या ठिकाणी मी तुम्हाला दाखवलाय मुलांना. म्हणजेच या ठिकाणी क्यू हा शिरोबिंदू असणारे आपल्याला तीन कोन झालेले दिसत आहेत. म्हणून विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे योग्य उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी असणार आहे. शिरोबिंदू म्हणजे मुलांना या ठिकाणी लक्षात घ्यायचं की शिरोबिंदू अशा बिंदूला म्हणायचं की त्या बिंदूतून एकापेक्षा जास्त रेषाखंड, किरण गेलेले असतात तेव्हा त्या ठिकाणी अनेक कोन तयार झालेले असतात, त्या ठिकाणी त्याला शिरोबिंदू असं म्हणतात. या ठिकाणी हा जो दुसरा प्रश्न होता या दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर प्रांजल, त्यानंतर प्रणीत, मयुरेश कनसे, मयूर सोनार, अक्षरा मस्के, किल्लारे, अनु भुतेकर, त्यासोबत अनुजा बोर्डे, श्रेयश गीते, अर्णव शिंदे, साईराज, त्यासोबत महारुद्र, आदिती पवार, भुतेकर, तक्षशिला, वेदिका या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं आहे. आदिती पवार हिने या ठिकाणी तयार झालेल्या कोनांची नावं देखील पाठवलेली आहेत. खूप छान आदिती बेटा. तर या ठिकाणी आता आपण या ठिकाणी दुसरा प्रश्न देखील समजून घेतलेला आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तिसरा प्रश्न मुलांना आपण पाहूया. तर तिसरा प्रश्न विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्ही लक्ष देऊन पहा. या ठिकाणी तिसरा प्रश्न आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. तर तिसऱ्या प्रश्नामध्ये काय सांगितले आपल्याला, तर आपण ते सर्वप्रथम समजून घेऊया. पहा, तिसरा प्रश्न आपल्याला असं सांगतोय की चार वाजून पंचेचाळीस मिनिटे ही वेळ दर्शवणाऱ्या घड्याळाच्या दोन काट्यामध्ये कोणत्या प्रकारचा कोन तयार होतो. पहा विद्यार्थ्यांनो, घड्याळाचे प्रश्न आले तर मुलांना आपण लगेच घड्याळ काढायचं हे लक्षात ठेवा. घड्याळ याच्यासाठी काढायचं की घड्याळ हा काढलं की त्या ठिकाणी घड्याळाच्या काट्यांमध्ये कोणता कोन तयार होतोय हे आपल्याला लगेच समजतं. घड्याळ काढण्यासाठी या ठिकाणी आपल्याला बारा वाजेपर्यंतची वेळ या ठिकाणी लिहायची आहे, म्हणून या ठिकाणी आपण ह्या खुणा करून घेत आहोत. आता पहा या ठिकाणी इथे एक वाजले, इथे दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. पहा विद्यार्थ्यांनी हे घड्याळात चित्र काढले आणि आता या ठिकाणी आपल्याला तास काटा आणि मिनिट काटा काढायचा आहे. पहा चार वाजून पंचेचाळीस मिनिट झाले. चार वाजून पंचेचाळीस म्हणजेच या ठिकाणी तास काटा मुलांनो पाचच्या थोडा पाठीमागं असणार आहे बरं का. तो पाचवर आल्यासारखं वाटेल पण पाचवर अजून पोहोचलेला नाही. आणि पंचेचाळीस मिनिटं म्हणजे मिनिट काटा या ठिकाणी नऊवर पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीचे काटे घड्याळामध्ये दिसतील. आणि मग मुलांना या ठिकाणी विचारले की या ठिकाणी तयार होणारा कोन हा कोणत्या प्रकारचा कोन असणार आहे. पहा सरळ कोन, लघु कोन, काटकोन आणि विशाल कोन या चार प्रकारापैकी या ठिकाणी कोणता कोन तयार झालेला मुलांना तुम्हाला दिसतोय, तुम्ही तो ओळखायचा आहे आणि चार्टमध्ये उत्तर पाठवायचे आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी तयार झालेला कोन जर इथून अशी रेष असती तर आपण म्हणला असतो काटकोन तयार झाला, परंतु या ठिकाणी काटकोनापेक्षा मोठ्या अंशाचा कोन आहे म्हणजेच या ठिकाणी विशाल कोन हा तयार झालेला आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पाठवलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर वेदिका, मयूर सोनार, त्यासोबतच मयूर पाटील, आदिती पवार, त्यानंतर प्रणीत, सैराज, त्यानंतर वाहिद, त्यासोबत श्रेयस, अक्षरा, अनुज, अनुजा, सलोनी, प्रणीत, तक्षशिला, मयुरेश कनसे, खिल्लारे, महारुद्र, अनु, अर्णव शिंदे, अक्षरा म्हस्के, चांदवडे. विद्यार्थ्यांनी Z P P S Dhalaskheda विद्यार्थ्यांनी त्याचं नाव या ठिकाणी टाकत जायचं आहे. त्यानंतर खिल्लारे, वाहिद या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना पाठवलेलं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने ही प्रश्न आपण सोडवू शकतो. चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार हा मुलांना या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. तर प्रश्न चौथा काय सांगतोय आपल्याला या ठिकाणी पहा. प्रश्न चौथ्यामध्ये आपल्याला प्रश्न सांगितलंय की सोबतच्या आकृतीत विशाल कोनाच्या किती जोड्या तयार झालेल्या आहेत. पहा, विशाल कोनाच्या जोड्या म्हणजे विशाल कोनाच्या सारखे माप असणाऱ्या जोड्या किती या ठिकाणी दिसत आहेत ते आपल्याला तयार ओळखायच्या आहेत. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ही जी आकृती आहे या आकृतीचं जर तुम्ही निरीक्षण केलं तर या ठिकाणी विशाल कोन किती झालेले आहेत हे लक्षात येते आणि त्याच्या जोड्या आपल्याला ओळखायच्या आहेत. तर पहा आता मुलांनो, या ठिकाणी विशाल कोनाच्या ज्या जोड्या आहेत त्या आता आपण पाहूया. या ठिकाणचा हा जर विशाल कोन पाहिला मुलांनो, पहा हा विशाल कोन तयार झालेला आहे आणि याची जोडी पहा त्याच्या मागच्या बाजूला, हे दोन्ही विशाल कोन आहेत. म्हणजे विशाल कोनाची ही पहिली जोडी मुलांनो आपल्याला सापडली. त्यानंतर दुसरी जोडी पहा, या ठिकाणी हा देखील विशाल कोन तयार झालेला आहे मुलांनो, मी कलर बदलत आहे. या ठिकाणी पहा हा विशाल कोन तयार झाला आणि याची जोडी पहा याच्या मागच्या बाजूला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर अजूनही विशाल कोन या ठिकाणी तयार झालेला आहे. विशाल कोनाची तिसरी एक जोडी पहा या ठिकाणी आणि या ठिकाणी विशाल कोन तयार झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी मुलांनो जर आपण पाहिलं विशाल कोनाच्या किती जोड्या तयार झाल्यात तर ही पहिली जोडी, ही दुसरी जोडी आणि ही तिसरी जोडी. तर विशाल कोनाच्या या ठिकाणी तीन जोड्या तयार झालेल्या असल्यामुळे विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे या ठिकाणी येणार आहे. आणि अशा पद्धतीने आपण या आकृतीत तयार झालेल्या विशाल कोनाच्या जोड्या मुलांना ओळखू शकतो. या ठिकाणी पहा हा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे या ठिकाणी मयूर पाटील, वाहिद, त्यानंतर साईराज, अनुजा बोर्डे, मयुरेश कनसे, खिल्लारे, अक्षरा म्हस्के, तक्षशिला, वेदिका, महारुद्र, त्यासोबत आदिती पवार, प्रणीत, अनु बहादुरे, स्पृहा, मयूर सोनार, ऋषी गाडेकर, खिल्लारे या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तुम्ही परत लक्षात घ्या, आपल्याला विशाल कोनाच्या जोड्या विचारल्या होत्या. मग विशाल कोनाच्या जोड्या म्हणजे विशाल कोना असे विशाल कोन की ज्या विशाल कोनांचे दोन्ही विशाल कोनांचे माप सारखे येतात, मग जोडी ती जोडी तयार होते. या ठिकाणी पहा, हा जो कोन तयार होतो या ठिकाणी, हा जो विशाल कोन आहे आणि अगदी तसाच विशाल कोन या ठिकाणी तयार झाला. ही पहिली जोडी मुलांना सापडली आपल्याला. अशा पद्धतीने ही प-, इथे पहिली जोडी, इथे दुसरी जोडी आणि इथे तिसरी जोडी, तीन जोड्या मुलांना आपल्याला विशाल कोनाच्या या ठिकाणी सापडलेल्या आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा पाचवा प्रश्न विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहूया. पहा मुलांनो, या ठिकाणी जो पाचवा प्रश्न आहे हा स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. पाचव्या प्रश्नामध्ये पहा मुलांनो, तेजसने सोबतच्या आकृतीत दाखवलेल्या मापाचा कोन काढलाय. पहा विद्यार्थ्यांनो, तेजस नावाचा विद्यार्थी होता, त्याने या ठिकाणी एक कोन काढलेला आहे. पहा त्याचा कोन कुठं आहे तुम्हाला मी दाखवतो. ही कोनाची जी खालची पायाची रेषा आहे ही या ठिकाणी दिसते आणि या ठिकाणी इथून एक रेष मारत त्यांनी असा एक कोन काढलेला आहे. तर हा कोन कोणी काढलाय? हा कोन काढलेला आहे तेजसने. मग तेजसने किती अंश मापाचा कोन काढलाय पहा मुलांनो, पहा या ठिकाणी शून्य, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास. तेजसने काढलेला कोन हा पन्नास अंश मापाचा लघुकोन काढलेला आहे. आलं लक्षात? मग आता प्रश्न काय विचारलाय आपल्याला? प्रश्नामध्ये असं विचारलंय मुलांनो की तन्मयने त्याच्या दुप्पट माप असणारा कोन काढलाय. तन्मय नावा तन्मय नावाचा एक मुलगा आहे, त्या मुलाने तेजसच्या दुप्पट माप असणारा एक कोन काढलाय. मग तन्मयने काढलेला कोन किती अंश मापाचा असेल? चला विद्यार्थ्यांनो, चार्टमध्ये तुम्ही उत्तर पाठवायचं आहे. तन्मयने किती अंश मापाचा कोन काढला? चला विद्यार्थ्यांनो, चार्टमध्ये उत्तर पाठवायचं आहे तुम्ही. या ठिकाणी तेजसने पन्नास अंश मापाचा कोन काढलाय. मग तन्मन तन्मयने काढलेला कोन किती अंश मापाचा आहे? चला विद्यार्थ्यांनो, चार्टमध्ये तुम्ही उत्तर पाठवायची. या ठिकाणी तेजसचा कोन पन्नास अंश मापाचा आहे आणि तेजसच्या दुप्पट अंश मापाचा म्हणजेच तन्मयने काढलेला कोन हा शंभर अंश मापाचा असणार आहे विद्यार्थ्यांनो. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी मयुरेश कंसे, मयूर, त्यानंतर अनु, आदिती पवार, त्यानंतर अर्णव शिंदे, प्रांजल, तसेच अनुजा बोर्डे, प्रणीत, स्पृहा यांनी योग्य उत्तर पाठवलं की तन्मयने काढलेला कोन हा शंभर अंश मापाचा असणार आहे. मग आता पुढचा प्रश्न होता की हा कोन कोणत्या प्रकारचा असणार आहे. मग तन्मयने जर शंभर अंश मापाचा कोन काढला तर शंभर अंश मापाचा कोन कोणत्या प्रकारचा कोन असणार आहे? चला विद्यार्थ्यांनो, पुढील पर्यायापैकी कोणता पर्याय याचं योग्य उत्तर आहे ते तुम्ही चार्टमध्ये पाठवायचे. पहा या ठिकाणी तन्मयने काढणारा काढलेला कोन जर शंभर अंश मापाचा असेल तर तो या ठिकाणी येईल असा, अशा पद्धतीचा कोन तयार होईल तो. आणि हा या ठिकाणी विशाल कोन तयार होतोय कारण तो नव्वद अंशापेक्षा मोठा आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे उत्तर पाठवणारे विद्यार्थी आहेत अर्णव शिंदे, मयुरेश कंसे, साईराज, सलोनी, वाहिद, त्यानंतर वेदिका, आदिती पवार, ऋषी, मयूर सोनार, महारुद्र, प्राची खिल्लारे, मयुरेश काळे, कसबे, स्पृहा, मयुरेश गीते, प्रणीत, त्यानंतर अनुजा बोर्डे या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेले आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आज आपण या ठिकाणी हा जो घटक होता कोणता की कोन आणि कोनाचे उपयोजन यातील काट उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न मुलांना अभ्यासलेत. आता या ठिकाणी अजून एक प्रश्न आणि अतिशय महत्त्वाचा एक प्रश्न असणार आहे, तो देखील कोन आणि कोनाच्या मापावर आधारित एक प्रश्न मुलांना मी तुम्हाला समजून सांगणार आहे. हा प्रश्न विद्यार्थ्यांना तो पुस्तकात नाही, परंतु तरी तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. विद्यार्थ्यांनो पहा, या ठिकाणी मी एक घड्याळाची आकृती काढतो. प्रश्न काय येतात तर प्रश्न एक समजून घ्या विद्यार्थ्यांनो. पहा, घड्याळामध्ये दुपारीचे दोन वाजलेत मुलांनो. किती वाजलेले आहेत? दोन वाजलेले आहेत. मग दोन वाजता दोन वाजलेले असताना घड्याळात किती अंश मापाचा कोन तयार होईल सांगा बरं. दोन वाजता घड्याळाच्या काट्यामध्ये दोन वाजता घड्याळाच्या काट्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल? चला विद्यार्थ्यांनो, तुम्ही उत्तर पाठवायचं आहे. दुपारी दोन वाजता घड्याळाच्या काट्यांमध्ये किती अंशाचा कोन तयार होतो? चला मुलांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही पाठवायचं आहे की दुपारचे जर दोन वाजलेले असतील तर घड्याळामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल? चला या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही पाठवायचं आहे. पहा, या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर पाठवलेली आहेत, इतर सर्व मुलांनी उत्तर पाठवायचे. स्पृहा या ठिकाणी लघु कोन होईल, विशाल कोन होईल का काटकोन हे नाही सांगायचं, तर किती अंशाचा कोन असेल, त्या कोनाचं माप किती असेल, तर त्या कोनाचं माप किती असू शकतं हे मुलांना तुम्ही पाठवायचं आहे. या ठिकाणी पहा, घड्याळाची जी काटे असतात, काट्यांमध्ये कशा पद्धतीचा कोन तयार होतो हे आपल्याला समजून घ्यायचे मुलांनो. या ठिकाणी बरेच मुलं उत्तर पाठवत आहेत. खूप छान मुलांनो, या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर देखील बरोबर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा प्रश्न आपण आता समजून घेऊया. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी मी एक घड्याळाची आकृती काढत आहे. पहा, घड्याळामध्ये कधी पण लक्षात घ्या, घड्याळावर अशा पद्धतीचे देखील उच्च काठिण्य पातळीमध्ये प्रश्न मुलांना आपल्याला परीक्षेला येऊ शकतात. तर त्यासाठी आपण या घटकाचा देखील अशा पद्धतीने देखील उत्तर काढण्याचा सराव मुलांना आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. पहा विद्यार्थ्यांनो, आपल्या घड्याळामध्ये बारापर्यंत अंक दिलेले असतात आणि बारापर्यंत अंक दिल्यानंतर या ठिकाणी मी घड्याळाची काठी काढून घेतो विद्यार्थ्यांनो. तर या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि हे बारा. पहा विद्यार्थ्यांनो, घड्याळामध्ये कधी पण लक्षात ठेवायचं, हे जे भाग आहेत घड्याळाचे काढलेले, आपण किती भाग काढलेले आहेत? बारा भाग तयार झालेले आहेत. पहा, हे जर मोजले एक, दोन, तीन असे तर बारा भाग पडतील. आणि हे वर्तुळाचा आकार आहे आणि वर्तुळाच्या सर्व कोनाचं माप तीनशे साठ अंश असतं आणि यामध्ये बारा भाग झालेले आहेत. मग एका भागाचं माप किती? एका भागाचं म्हणजे एवढंच, बारा ते एक मधलं बारा भाग आहेत म्हणून बारा आणि त्याला भाग द्यायचा, बारा एक बारा, बारा त्रिक छत्तीस, बारा शून्य शून्य, उत्तर आलं तीस अंश. म्हणजेच या ठिकाणी हा जो एक भाग आहे या यामध्ये तीस अंशाचं माप असतं. दुसरा भाग घेतला, हा तीस अंश, हा तीस अंश, हा तीस अंश, हे सर्व जर बारा जर भाग आपण मोजले तर हे तीनशे साठ अंश बेरीज येईल. परंतु आता विद्यार्थ्यांना आपल्याला प्रश्नात काय सांगितलं होतं की दुपारी दोन वाजता. मग दोन वाजता म्हणजेच मुलांनो आपल्याला या ठिकाणी घड्याळाच्या काटामध्ये आपले जे घड्याळ असेल त्या घड्याळाचा तास काटा दोनवर आणि मिनिट काटा बारावर असेल. मग याच्यामध्ये पहा, या काट्याने कुठ किती भाग व्यापलेत? हा पहिल्या भागापासून इथपर्यंत हे दोन भाग व्यापलेत आणि एक भाग जर तीस अंशाचा असेल तर दोन भाग या ठिकाणी किती झाले मग साठ अंशाचं. म्हणजे दुपारी दोन वाजता घड्याळाच्या काट्यांमध्ये साठ अंशाचा कोन हा झालेला असेल. या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर बरोबर देणारे जे विद्यार्थी होते त्यामध्ये मयूर सोनार, सूरज, अक्षरा म्हस्के, वाहिद सोनार, त्यानंतर आदित्य, तक्षशिला खिल्लारे, आदिती पवार, विधी बहादुरे, साईराज, प्रणीत, फ्रा प्रांजल, ऋषी पाट, त्यानंतर पाटील, मयुरेश सलोनी या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. त्यासोबतच या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे अजूनही विद्यार्थी आहेत, त्यामध्ये वेदिका एरंडे, मयुरेश कनसे, मयुरेश काळे, हितश्री, श्रेयश गीते, स्पृहा सलोनी, अनुजा बोर्डे भुतेकर या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं आहे. म्हणजे घड्याळातील काट्यांमध्ये किती अंशाचा कोन तयार होतो हे देखील आपल्याला ओळखता आलं पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आज आपण कोन या घटकावरील उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न पाहिलेले आहेत. या ठिकाणी अकरावा घटक जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा येथील अकरावा घटक आपला संपलेला आहे मुलांनो. आणि आता उद्यापासून आपण जो बारावा आलेख हा जो घटक आहे या घटकाची सुरुवात उद्याच्या तासिकेपासून मुलांना आपण या ठिकाणी करणार आहोत. सायंकाळी विद्यार्थ्यांनो आज आपण इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील मागील वर्षी जे आकृत्या येऊन गेलेल्या आहेत त्या मागील वर्षी आलेल्या आकृतीचं दोन हजार एकवीस साली ज्या ज्या पेपरमध्ये ज्या आकृत्या आलेल्या आहेत त्या आकृत्यांचं स्पष्टीकरण विद्यार्थ्यांना आपण सायंकाळी साडेसहा वाजताच्या तासिकेत पाहणार आहोत. त्यानंतर रात्री सव्वा आठ वाजता उतारा सोडवताना बऱ्याच विद्यार्थ्यांचे गुण कमी होत आहेत विद्यार्थ्यांना. मग उतारा सोडवत असताना विद्यार्थ्यांचे गुण कुठे जातात, उतारा सोडवताना गुण कशा पद्धतीने वाढवायचे, उतार्यातील जास्तीत जास्त प्रश्न बरोबर घेऊन आपण उतार्यामध्ये आउट ऑफ गुण कसे मिळवायचे याविषयीची एक महत्त्वाची तासिका विद्यार्थ्यांना आज आपण रात्री सव्वा आठ वाजता घेणार आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांनी रात्रीच्या सव्वा आठच्या तासिकेलाही जॉईन व्हायचे आणि उतार्यामधील तुमच्या ज्या शंका आहेत, त्या अडचणी आहेत, त्या आपण त्या ठिकाणी सॉल्व्ह करणार आहोत. आणि उतार्याचा तुम्हाला आज जी मी मेथड सांगणार आहे त्या मेथडने तुम्ही जर तयारी केली तर विद्यार्थ्यांना निश्चित उतार्याचे जे वीस प्रश्न आहेत त्या वीसपैकी वीस प्रश्नांची उत्तरं तुम्ही राईट सोडू शकणार आहात. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया. सायंकाळच्या तासिकेमध्ये परत आपण भेटूया.